नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. कालपासून आपण ताण येण्याची कारणं कोणती कोणती आहेत ते बघतोय. आज तीच जरा पुढे बघूया. ताण येण्याचं एक खूप मोठं कारण म्हणजे मुलं. मुलं देवाघरची फुलं. ती खूप गोड गोंडस निरागस असतात, पण त्यांच्यामुळे आपल्याला ताण येतो, जो मुलं जन्माला घालण्याआधीपासूनच सुरू होतं. प्लॅनिंग करणं, डिलिव्हरी नीट होईल ना, मग त्यांचं वॅक्सिनेशन, आजारपण, शाळेची ॲडमिशन, मग त्यांचा अभ्यास, शाळेचे प्रोजेक्ट्स, मग 10वी 12वी, मग कुठल्या साईडला ॲडमिशन घ्यायची, मग नोकरी करायची का धंदा, मग मुलांची लग्न, मग त्यांची मुलं. <laughs> आणि हे शेपूट वाढतच जातं. आणि यापैकी कुठल्या तरी एखाद्या पायरीवर आपण ताण अनुभवतो. ताणाचं एक मोठं अजून महत्त्वाचं कारण म्हणजे व्यवसाय किंवा नोकरी, आपलं काम. आता बऱ्याच जणांचं असं मत असतं की पगार वगैरे ठीक आहे मला, पण मला माझं कामच आवडत नाही, किती बोरिंग काम आहे. किंवा काही काही लोकांना वाटतं की नाही, माझं काम मला आवडतं, पण मला इतकं लांब जावं लागतं की जाण्या येण्यातच वेळ जातो, घरी वेळ देता येत नाही, माझे बॉस खडूस आहेत, कामाच्या ठिकाणी खूप राजकारण आहे, वर्क प्लेसचा एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाही, वगैरे वगैरे वगैरे. जे नोकरी करतात त्यांना वाटतं ज्यांचा धंदा आहे त्यांचं बरं आहे, आपल्या कन्व्हिनियन्सने शेड्यूल अरेंज करता येतं, पैसे मिळवण्यासाठी वेगवेगळ्या जरा गोष्टी करून बघता येतात. आणि ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना वाटतं ज्यांचा जॉब आहे, नोकरी आहे त्यांचं बरं आहे, त्यांना सॅटर्डे संडे हक्काची सुट्टी मिळते, आम्हाला तेव्हा पण काम करावं लागतं. नोकरीवाल्यांचं बरं आहे, त्यांना महिन्याला ठरलेला पगार मिळतो, आमची तीही शाश्वती नाही, बरोबर ना? आणि हे सगळं नोकरी, धंदा, घर सांभाळता सांभाळता आपण खूप बिझी होतो. सो बिझी असणं हे एक खूप मोठं अजून एक ताण येण्याचं कारण आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी खूप बिझी असतो. एक म्हणतो मी बिझी असतो, दुसरा म्हणतो मी खूप खूप बिझी असतो, तिसरा मग त्याच्याही पुढे जातो, तो म्हणतो मी इतका बिझी आहे की मला मरायला सुद्धा वेळ नाही.
मला जे करायचंय ते करायला मला वेळ नाही, या विचारानं आपलं मन उदास होतं. कशालाच धड वेळ देता येत नाही. सगळीच कामं अर्धवट आहेत अशी भावना मनात निर्माण होते आणि येतो तो ताण. बरोबर? पुढची कारणं उद्या बघूया, पण तोपर्यंत आपलं आत्मचिंतन चालू ठेवा. ते करायचं विसरू नका. मित्र हो, शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.